जशी विश्वकर्माची विश्वकर्मा योजनेच्या बाबतीत बँकेची गॅरंटी ही पंतप्रधानांनी घेतली, मीच त्यांचा जामीनदार आहे, मी त्याचा गॅरंटर आहे, असं जसं पंतप्रधानांनी सांगितलं, तसं महाराष्ट्राचे विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नाभिक समाजाला केशशिल्पी महामंडळाची स्थापना करून दिली, तर त्यांनीच गॅरंटर व्हावं आणि मीच या योजनेचा गॅरंटर आहे, जामीनदार आहे आणि नाभिक समाजाला याची योजना परिपूर्ण करावी, अशा पद्धतीचा एक त्यांनी आपलं मत सांगावं आणि नाभिक समाजाला एक दिलासा द्यावा या मताचा मी आहे. महामंडळाच्या वतीनं आमची जी मागणी आहे ती नाभिक समाजासाठी वेगळं आर्थिक महामंडळ द्यावं त्यांनी आम्हाला आणि आम्हाला तो कारभार करता येईल. जर तसं झालंच नाही तर किमान त्यांनी येणाऱ्या एक महिना 2 महिन्याच्या कालावधीमध्ये या सरकारनं केशशिल्पी महामंडळाचा अध्यक्ष आणि जे 4 अशासकीय मंडळी नेमायची ती नेमावी आणि त्या मंडळाला ते अधिकार द्यावेत त्या आणि नाभिक समाजातल्या तळागाळातल्या लोकांना त्याचा लाभ मिळावा हे या निमित्तानं मला सांगायला आवडेल.